आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान झालेल्या सर्व व्यक्तींना अभिवादन करून मी आज महिला दिनाबद्दल काही दोन शब्द सांगत आहे. तुम्ही ते शांत चित्ताने ऐकेल अशी आशा करते. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. खरोखरच अशा स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. शिवरायांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा देणाऱ्या मासाहेब जिजाऊ आणि महिलांची शिक्षणाची गरज ओळखून महिलांसाठी, स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे खुली करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, मुलाला पाठीवर बांधून इंग्रजांना ठणकावून सांगणाऱ्या मै मेरी झाशी कभी नाही दूंगी असं ठणकावून सांगणाऱ्या झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या कार्याला वंदन करून मी माझ्या भाषणात सुरुवात करत आहे. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचे घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या महिलांसाठी जगभर हा सण आज अतिशय उत्साहाने साजरा होत आहे आणि सर्व ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या उत्कृष्ट आदर्श अशा स्त्रियांचा सत्कार तसेच सन्मान केला जातो. तसाच हा कार्यक्रम आज अडुळसे गावामध्ये संपन्न होत आहे. मला खरोखरच खूप अभिमान वाटत आहे. आज आपली स्त्री कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीये. स्त्री पुरुषाच्या बरोबर प्रत्येक ठिकाणी खांद्याला खांदा लावून कार्य करत आहे. डॉक्टर आहे, तलाठी आहे, पोलीस आहे, तहसीलदार आहे, I P S आहे, I A S आहे. प्रत्येक ठिकाणी सरपंचापासून पंतप्रधानापासून पर्यंत प्रत्येक ठिकाणी स्त्री आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवत आहे. स्त्री म्हणजे देवाने तयार केलेली नवनिर्मिती आणि एक कलाकृती. मला वाटतं देवाला खरोखरच स्त्रीला घडवताना ओव्हर टाइम करावा लागला असेल, परंतु हे सर्व होत आहे ते एक महान व्यक् स्त्री, ती म्हणजे सा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. पूर्वीची स्त्रियांची परिस्थिती अतिशय दयनीय आणि बिकट होती. पूर्वी स्त्री स्त्रीनं फक्त चूल आणि मूल, स्त्रीने घराच्या बाहेर पडायचं नाही, स्त्रीनं शिक्षण घ्यायचं नाही. पाळण्यामध्ये असतानाच बाशिंग पाळण्याला बांधून स्त्रियाचं लग्न लावलं जायचं. त्यानंतर जर तिचा पती मरण पावला तर तिनं सती जायचं, म्हणजे पतीच्या प्रेतामध्ये तिला ढकलून दिलं जायचं जिवंतपणे. एखाद्या स्त्रीने नकार दिला तर तिचं केश ओपन केलं जायचं, म्हणजे तिच्या डोक्यावरील पूर्ण केस काढून तीच विद्रूप अवस्था केली जायची. तिनं नव कोणत्याही चांगल्या साड्या घालायच्या नाही, नटायचं नाही, कार्यक्रमामध्ये जायचं नाही. अशा स्त्रीने अंधारात कोठडीमध्ये बसून राहायचं, अशी ही स्त्रीची अतिशय वाईट अवस्था होती. ती सावित्रीबाई फुले आणि क्रांती ज्योतिबा फुले यांनी पाहिलं तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये विचार आला की एक पुरुष शिकला तर तो फक्त तो एकटाच सुशिक्षित होऊ शकतो, पण जेव्हा एक स्त्री शिकेल तेव्हा ती संपूर्ण आपलं कुटुंब सुशिक्षित करू शकेल. त्यामुळेच त्यांनी पुण्यामध्ये पहिली शाळा काढली. परंतु अनंत त्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागला. त्यासाठी त्यांना हक्काचं सासऱ्याचं घरदार सोडावं लागलं. त्यावेळच्या कर्मठ लोकांनी त्यांना धर्मबुडवी, आता सगळा नाश होणार, धर्मबुडवी असे अनेक शिवागाळी केल्या. एकदा असंच ज्योतिबा संध्याकाळी वातीच्या मंद प्रकाशामध्ये वाचन करत होती आणि सावित्रीबाईंच्या कन्याचा आवाज त्यांना आला. ज्योतिबा म्हणाले, सावित्री सावित्री. पण सावित्रीबाईंना भयंकर ताप भरला होता. तेव्हा ज्योतिबा म्हणाले, मी आत्ताच्या आत्ता जातो आणि वैद्यबुवास बोलवून घेऊन येतो. पण सावित्रीबाई म्हणाले, असं काही नका करू, तुम्ही फक्त एक करा, मला एक लुगडं आणून द्या. त्यावेळी ज्योतिबांना काहीच समजलं नाही, परंतु ते हो बोलले आणि ठरल्याप्रमाणे सकाळी सावित्रीबाईंना एक लुगडं आणून दिलं. त्यानंतर ते शाळेमध्ये गेले आणि त्यांच्या ज्या सहकारी शिक्षिका होत्या त्यांना विचारणा केली असता असं समजलं की जेव्हा सावित्रीबाई शाळेमध्ये येतात तेव्हा पेटेमधून येताना समस्त लोक त्यांच्या अंगावर चिखल फेकतात, शेणकाला टाकतात, दगड टाकतात आणि त्यांना प्रचंड शिवीगाळ करतात. परंतु ह्यातला ब्र शब्दही त्यांनी ज्योतिबांना सांगितला नव्हता. त्या सर्व सहन करत होत्या, का तर आज ही मुलगी शिकली तर खऱ्या अर्थाने माझा समाज सुधारेल आणि ह्या मुलींच्या शिक्षणाच्या व्रतामध्ये कुठलाही आडपाया नको किंवा त्याच्यामध्ये खंड पडाय नको, म्हणून त्यांनी ते सर्व सहन केलं. या त्या, त्यामुळेच मला वाटतं खऱ्या अर्थाने आज आपण इथं सर्वजण जमू शकलो. अशा सावित्रीबाईंना माझा मानाचा मुजरा. आज भारतामध्ये तसेच आपल्या भारतामध्ये अनेक कर्तृत्ववान स्त्रिया होऊन गेल्या. त्याच्यामध्ये पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी, आताच थोड्या दिवसापूर्वी ज्यांचं मरण झालं ते अनाथांची माय सिंधुताई सपकाळ, भारतरत्न पुरस्कार प्राप्त गान सम्राज्ञी लता मंगेशकर, पहिल्या महिला पोलीस अधिकारी किरण बेदी, त्याच्यानंतर पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. ह्या सर्वांची नावं घेताना आपली खरोखरच अभिमानाने मान उंचावत आहे आणि यांच्यासारख्याच आज असंख्य स्त्रिया तयार होतील असं मला नक्कीच अभिमानात वाटतो. आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याचं नाव रायगड, रायगड कड्यावरून एक हिरकणी नावाची गवळण आपल्या बाळासाठी अत्यंत भयंकर असा कडा उतरून खाली आली. बाळाच्या मायेपोटी एक स्त्री, असं म्हणतात, म्हटलं जातं की पुरुषाच्या यशामागे प्रत्येक स्त्रीचा वाटा असतो, पण आता काही दिवसांनी असं म्हणावं लागेल की स्त्रीच्या वाट्यामध्ये पुरुषाचा वा सहभाग असतो किंवा पाठिंबा असतो. अशा प्रकारे स्त्री पुरुषाच्या पुढे कित्येक पुढे आज गेलेले आहे किंवा जात राहील असं मला वाटतं.
तसंच अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांना देखील स्त्री एखाद्या स्त्रीमध्ये दया, क्षमा, सहनशीलता हे सगळे गुण ओतप्रोत भरलेले असतात. अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांनी आपलं तीन वर्षाच्या मुलीला दत्तक दिलं आणि त्यांनी हजारो अनाथ बालकांचा सांभाळ केला. हे सर्व करू शकते ती फक्त एक स्त्री असते. म्हणूनच स्त्रीला म्हटलं जातं जन्मदात्री आणि ती पूर्ण घराला, कुटुंबाला सांभाळते. असं कधीही कुठं ऐकण्यात आलं नाही की एखाद्या स्त्रीनं आत्महत्या केली आहे किंवा बचत गटाचे कार्य करतात त्या स्त्रियांनी बचत गटाचे सर्व कर्ज फेडलेलं आहे. स्त्रियांनी असे कुठं कुणाचे पैसे बुडवले नाहीत. म्हणजे एक स्त्री ही खूप प्रचंड कष्ट करते आणि ती खऱ्या अर्थाने आपल्या संसाराचा गाडा हाकत असते. परंतु मला वाटतं काही ठिकाणी स्त्रियांवर अजून देखील अन्याय अत्याचार होत आहे. म्हणजे स्त्री जन्म तुझी कहाणी, हृदय अमृत नैनी पायी पाणी. स्त्रियांना त्यांचे हक्क माहीत नाही. पन्नास टक्के शासनाने आरक्षण दिलं पण खरंच त्याची अंमलबजावणी होती का ते फक्त कागदावरच आहे असं मला वाटतं. खरंच आजची स्त्री स्वतंत्र आहे का स्त्री, किंवा समाजामध्ये रात्री बेरात्री स्त्री एकटी फिरू शकते का, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आज देखील समाजामध्ये मुलीला जन्म घालताना विचार केला जातो, मुलगा म्हणजे वंशाचा दिवा. का हो मुलगी वंशाची पंथी नाही का होऊ शकत, असं मला वाटतं. नारी तू अशी गे भरारी, पाहत राहील तुझ्याकडे दुनिया सारी. नारी तू अशी गे भरारी, पाहत राहील तुझ्याकडे दुनिया सारी. तू तुझ्या डोळ्यात आणू नकोस पाणी, तू तुझ्या डोळ्यात आणू नकोस पाणी. तू तर आहेस रणरागिणी झाशीची राणी, तू तर आहेस रणरागिणी झाशीची राणी. वेळ कमी आहे, बोलण्यासारखं तर खूप आहे पण वेळ कमी आहे. आता मी एक कविता फक्त सादर करते. स्वाती पवार यांची कविता आहे, मला आवडली म्हणून सांगते. दुरून डोंगरे साजरे दिसतात, दुरून डोंगर साजरे दिसतात, अशीच बायकांची अवस्था असते. दुरून डोंगर साजरे दिसतात अशीच बायकांची अवस्था असते. आलेला हुंदका दाबून धरत वरवर हसायची व्यवस्था असते. बायकांनी म्हणे आपला राग सहसा कुणावरही काढायचा नसतो. बायकांनी म्हणे आपला राग सहसा कुणावरही काढायचा नसतो. आलाच जर राग हे कळायला एखादा कप फोडायचा असतो. सासूने कितीही बोलली तरी शांत राहून सोसायचं असतं. सासूने कितीही बोलली तरी शांत राहून सोसायचं असतो. आलेल्या रागाचा फायदा घेऊन भांडत चक्क घासायचं असतं. सासऱ्याची प्रत्येक गोष्ट गप्प राहून ऐकायची असते. आलाच राग तर हातात झाडू घेऊन घरातली जळमटं काढायची असतात. दीर आणि इतरांनी सांगितलेल्या कामाला पुढे पुढे धावायचं असतं. दीर आणि इतरांनी सांगितलेल्या कामाला पुढे पुढे धावायचं असतं. आलाच जर त्यांचा राग धुणं आपटून बडवून धुवायचं असतं. नवऱ्याने आणलेल्या साडीसहित नवऱ्याने आणलेल्या साडीसहित प्रत्येक वस्तू नंद्याच्या मागणीला पुरवायची असते. आणि फारच पोटात कालावकल झाली तर आपलीच मुलं ओळीनं बडवायची असतात. आणि फारच पोटात कालवा कालव झाली तर आपलीच मुलं ओळीनं बडवायची असतात. हे सर्व शांतपणे पाहणाऱ्या नवऱ्याला हे सर्व शांतपणे पाहणाऱ्या नवऱ्याला उगाच काही पण बि- मनात बिंबवायचं नसतं. लटक्या रागाचा एखादा कटाक्ष टाकत कणिक परातीत तिंबायची असते. पाय आपटत, नाक मुरडत एखादं भांडं चेपवायचं असतं, पण जळलं मेलं माझंच नशीब असं चुकून सुद्धा म्हणायचं नसतं. तोंडातल्या तोंडात देखील फुटफुटायचं नसतं, कारण स्त्री म्हणजे दया, क्षमा, शांतीचे सहनशीलता. स्त्रीला देवा सर्वांना दान द्यायचं असतं. दया, क्षमा, शांती, सहनशीलतेचं स्त्रीला सर्वांना दान द्यायचं असतं. भूतकाळ पोटात घेऊन भविष्याची रम्य स्वप्ने पाहत वर्तमानात जगायचं असतं. भूतकाळ पोटात ठेवून भविष्याची र- रम्य स्वप्न पाहत वर्तमानात जगायचं असतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. मान्यवरांनी मला इथं बोलण्याची संधी दिली.